Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा शनिवार, तर माझं झालेला आहे स्वयंपाक. फक्त हे हे पहा, भाजी परतते, भेंडीची मसाला भाजी, मसाला भेंडी केलेली आहे. हो करते करते. तर बघा पहाटे पाच वाजल्यापासून माझी लगबग चालू होती. देवपूजा, समय घासणं, देव घासणं, पुन्हा गणपतीची पूजा, गणपतीची आ गणपतीची एक मिनटं लाईट लावलाय. हे पहा, गणपतीची पूजा, गणपतीची आरती, गजानन महाराजांची पूजा सगळं झालेलं आहे माझं. आणि सकाळचे वाजले नऊ. नाश्ता करते, नाश्त्याची तयारी. बारीक दिवा लावला होता, एक मिनटं ते समय लावते आहे.
गणपतीची पूजा झाली का?
मग आरती कोण केली सकाळ सकाळ? आरती झाली, गणपतीची पूजा झाली. तर चला इकडे झालेली आहे भेंडीची भाजी. तर टिफिन भरते. आणि हे पहा, सोपे आणि पटदिशी होणारे पोहे नाश्ता करते आहे. तर सो चला पटदिशी टिफिन भरते. हे पहा, यांचा टिफिन तयार झाला आहे आणि हे गेले आंघोळीला. तर चला म्हणजे टिफिन भरून हे बाटल्या पाण्याच्या, हम्म आपला दहा दिवस गणपती असतो.
आपला दहा दिवस आहे.
तर बघा हे पाण्याच्या बाटल्या पण भरून ठेवल्यात. आता बघा नाश्त्याची तयारी करते. कांदा बटाटा चिरते पोह्यासाठी. या सगळेजण पोहे खाय सासूबाईंना देते. उठा चला, पोहे नाश्ता करा.
का ग?
हे बघा ह्यांच्यासाठी सुद्धा पोहे ठेवलेले आहेत आणि मी पण घेतलेले आहेत नाश्ता करायला पोहे. तर नाश्ता करून मी आता सगळं आवरावरी करणार आहे. महालक्ष्मींचे ना आज्ञा पण हे बघा काही धुवून ठेवलेले आहेत. हे पहा, उद्या महालक्ष्मीचं आव्हान आहे गौरीचं. ही सगळी एवढी गडबड, एवढी तयारी चालू आहे. या सगळेजण पोहे खायला, नाश्ता करायला. हे बघा मैत्रिणींनो, माझ्या महालक्ष्मीच्या साड्या मी नेसवलेल्या आहेत. अजून चालू आहे, म्हणजे काय काय फिनिशिंग बघते मी कमी जास्त. कशा वाटल्या तुम्हाला सांगा मैत्रिणींनो. कारण का ना उद्या का होईल महालक्ष्मी, उद्या का होईल महालक्ष्मीचं आव्हान. धुरकट झालं चष्मा. तर बघा, तर मग सगळंच एकदम नाही होणार सगळे. हे बघा कसे दिसतात महालक्ष्म्या. तर बघा हा तर बघा असं अशा प्रकारे मी महालक्ष्मीच्या साड्या आत्ता मी महालक्ष्मी साड्या नेसवलेल्या आहेत.
अशी शुभ आहे. अजून तरी तिचा पत्ता आहे का?
तर बघा कशा वाटल्या तुम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि आता बघा या मुखवट्यांना सगळे दागिने वेगिने सगळे घालून अजून मला मुखवटे जरा अजून मला संपवायचे आहेत, बघू आता. आणि त्याला सगळे दागिने सगळे वेअर करून सगळी तयारी करून ठेवायची. म्हणजे कसं होईल उद्याच्याला मला, उद्या माझी एकटीचीच धावपळ होणार आहे. रांगोळी सगळं करण्यापासून एकटीला करावं लागतं, त्याच्यामुळे मी एवढं तयारी आधीच करत असते. टेन्शन येतं, बाकी काही नाही. आज तरी ऊन पडले बघा. हो मावशी, मावशी आज ऊन पडले बघा. हां ऊन पडले आज. पाऊस वैतागलाय पावसाचा. हे बघा आज चांगलं कडक ऊन पडलंय, पाऊस येणे म्हणजे झालं. तर चला रे आता बघा ही बाळ डेकोरेशन चालू आहे माझं हळूहळू हळू, बघू कसं. हे पहा माझी निम्मी सजावट झालेली आहे. आता बाकीचं उद्या मुखवटे आले की फक्त बसवता येईल. आता फक्त रास मांडायची आहे, हळूहळू चालू आहे दोरे करायचे. मैत्रिणींनो कसं झालेलं आहे सांगा, यूट्यूब फॅमिली कसं डेकोरेशन कसं झालेलं आहे आपलं सिम्पलचं. चला आता मी दोरे करते. अजून सासूबाईंना जेवायला वाढायचं नाही, एक वाजून गेलं ना, सासूबाईंना वाढती जेवायला. चला मावशी जेवायचं आहे ना. हे बघा रसिका आली माझी मुलगी, आणि आता थोडंफार ती मदत करते मला. आता रा पुढे रास मांडायची आहे. तर बघा डेकोरेशनचं. आणि आमची आता जेवणं झाली, जेवण करत बसतो, जाऊन येऊ तसं काही नाही.
चल आपण दोघी जाऊन येऊ.
चला आज रस
पप्पाला विचार बरं इथं अजून त्यांना माहिती का कुठे?
तिथं मी तर बघितली इतके बॉडी सहित आहे.
बॉडी साईज नको आपल्याला.
नाही बॉडी सहित नाही सांगते नुसतं.
फक्त वर.
बघा आता दुपारचे वाजलेले तीन आणि आम्ही दोघी पण निघालो. रसिकाच्या मनात आलेलं आहे की आज शाड ह्याच्या प्लॅस्टर ऑफ पॅरिसचे निघालेत ग तायडा. आता महालक्ष्मीचे मुखवटे बदलायचे. तिला वाटलं की मी म्हणलं अगं पुढच्या वर्षी घेऊ, पण ती म्हणली नाही मम्मी आता माझ्या मनात आलंय तर आपण जाऊया बघूया. अगं आता ती म्हणजे जाऊन बघू तरी, मला ते रुखरुख वाटते म्हणून निघालो आता. एवढ्या बघा दुपारचं विराट झोपलेलं आहे घरी. आज आहे विनायक आहे.
ना
हा
तर लोक आता
हा
अगदीच कोणाच्या मनात आलं बदलायचं तर घेतात लोक.
हा तेच ना तेच ना देव.
पण अं, ते आजकाल आता ते फॅड निघालंय करायचं, सगळीकडे ते करतात म्हणून करायचं निघालंय डिरेक्टली.
हा लावतात.
म्हणजे परत मुकुट घ्यायची गरज नाही.
हो ते बघा आम्ही कुठे आलो तिथं.
पंचवीस वर्ष आहे त्याला.
एवढ्या गडबडीमध्ये बघा आम्ही कुठे आलो. रसिकाची इच्छा पूर्ण झाली आणि छान मिळाली, मस्त मिळाली. चला फायनली रसिकाची आज मनातली इच्छा पूर्ण झाली, लवकर जवळ मिळालेत. हे बघा बॉक्स घेतलाय आता. आता मी तयार झाले, संध्याकाळच्या वाजले सहा आणि बघा दुपारीच हे आणलेले मुखवटे. हे बघा छान मुखवटे आणलेले आहेत रसिकाने. आता त्यांना काहीतरी द्यावं लागेल मला, तसं मुखवटे घेऊन येत. तर चला मी ही ना ही साडी आताची, हे बघा साडी पिको फॉलला टाकायला चालले. चला तर मग देवापुढे दिवा ते लावलेला आहे मी सगळा. मग पडदिशी पुन्हा सात वाजता आरती करायची गणपतीची, तोपर्यंत काय किरकोळ कामं करते. काकू जाऊन येते, ही साडी पिको फॉलला टाकून येते, प्राजक्ताची साडी आहे ही. भाजी आणायला चालली. हे बघा पाऊस यायला लागलाय. भाजी आणायला चालली उद्या स-, उद्याची भाजी. आता थांबून काही उपयोग नाही आहे, कारण का आता उद्या हे सकाळी कधी आणणार पावसात. पाऊस म्हणले की हे कुठं जात नाहीत. चला वेळ आहे तर इथनं भाजी आणते. बघा कुठं आहे तर कुठं नाही असं चाललेलं आहे. बघा पावणे सात झालेत संध्याकाळचे. आता मी भाजी आणली, जेवढी मिळेल तिथे तेवढी इथे मी भाजी आणली, कारण का ह्यांना जर म्हटलं तर हे सकाळी मग हे नाही मिळालं ते नाही मिळालं असं काही ना काही चालूच राहतं. त्यापेक्षा बघा म्हटलं चला जेवढी मला इथं मिळेल ना तेवढी भाजी, आणि जे जे नाही मिळाले ते ह्यांना सकाळी सांगेन मी. तर चल आता सात पावणे सात झालेत, म्हणजे सात वाजता आरती करायची मला. तर बघा दूध पिशवी ठेवती आतमध्ये फ्रीजमध्ये. आणि आता संध्याकाळचा स्वयंपाक बघू. आता आमच्या बिल्डिंगमध्ये खाली स्टॉल लागणार आहेत, तर सगळे खाण्याचे स्टॉल आहेत. तर बघू आता जायचं, जाऊ म्हटलं, कधी जाणं नसतं होत खाला, म्हणजे बिल्डिंगमध्ये खाली काही कार्यक्रम असले की जाणं नाही होत. तर आज ह्यांना म्हटलं जाऊ, बघू आता काय होतं काय नाही ते. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.